Good morning. कालचं संडे मस्त गेला ना? आज मंडे, तुमची शाळा आणि माझं ऑफिस. चला आता करूया तयारी त्याच्यासाठी. प्रणिता पण योगासाठी रेडी. क्या बात है. हो बोलताय नाही बोलताय?
मी व्यायाम करते, प्लीज.
अच्छा चला मी येतो.
या या, भिजू नका, डोकं भिजवू नका.
हां बाय. वीकेंड मस्त गेला की झोप पण मस्त लागते ना. पण आता कालचं मस्त मजा मस्ती, अंगात सगळा माज भरलाय. तो आता जिमला जाऊन काढायचा आहे आणि पाऊस पडतोय. ॲक्च्युली मी छत्री आणली सुद्धा नाही आहे, तर छत्री भिजवायची नाही म्हणून मी छत्री आणली नाही. आता थोडं भिजतच जावं लागेल जिमपर्यंत. चला, मेन डोकं नाही भिजलं पाहिजे बाबा, बाकी सगळं चालेल. कारण मला लगेच सर्दी पकडते. थोडं शेड हा साईड साईडने जाऊया. चला जिमला पोचलो. आज फक्त कार्डिओ. आज पण गर्दी आहे बघा. आज मारायचं आहे एलिप्टिकल. प्रोग्राम सेट करूया. P7 programme set केलाय. चला एलिप्टिकलवर हा प्रोग्राम कंप्लीट केलाय आणि त्याच्यातच एवढा घाम निघालाय. नाही नाही, thank you sir, thank you, thank you sir. मेरा मित्र है जॉर्जी, पण कहा थे एक साथ?
अपन स्कूल में थे.
स्कूल में थे एक साथ. तर एलिप्टिकल झालंय, आता ट्रेडमिलवर 10 मिनिटं. आता मी ट्रेडमिलवर इन्क्लाइन ठेवलंय 12 स्पीड. चला झाला वर्कआउट, आता जाऊया. ओ भाई साहब, पाऊस जोरात पडतोय आता तर पक्काच भिजायला. इथपर्यंत तर बिल्डिंग बिल्डिंग मधून आलो, पण आता हा ज्या भिजतच पार करावा लागेल, कोण दिसत पण नाही. चला बिल्डिंग मधली बाहेरची कामं झाली, आता आतली कामं चालू झाली आहे बघा. सगळं ठोकठोक. हा गेट बंद केलाय म्हणून इथून यावं लागला पूर्ण भिजत. अरे वा, हे बघा मित्रांनो, माझ्या आईने मला नवीन माईक गिफ्ट केलाय. क्या बोलते, डिजी टेकचा. कारण व्हिडिओमध्ये या दोघांचाच आवाज जो कमी येतो, माझा आवाज तर एकदम भसाड्यासारखा आहे, मोठा मोठा.
आहेच.
हा तर आता हा नवीन माईक आलाय, ज्याच्यामुळे अजून आवाज स्पष्ट यायला दोघांचा. तर आता हा
ते पण त्यांच्या युनिफॉर्म मध्ये. युनिफॉर्म मध्ये.
युनिफॉर्म आणि आता हा मी माईक टेस्ट करणार आहे ओवी बरोबर, तर आवाज कसा येतो बघूया. ओके चला या. आमच्या ओवीच्या हस्ते अनबॉक्सिंग नीट करा तो, खेचा ते बाहेर.
कसं उघडू?
हा हळू, एवढा जोर लावतो मला भीती वाटते. अरे हा सावकाश बघू काय काय तिच्यात,
वाव, मस्त आहे.
काय काय.
हे काय माईक आहे आणि हे ह्याचं चार्जर असेल.
हा आणि ते चार्जर नाही, ते कनेक्टर आहे. इकडे बघा, ह्याला लागणार ते. थांबा मी फोनला लावतो, द्या इकडे. आता मी हे अजून बोलू नका, अजून चालू नाही केलंय. ओके उभे राहा. आता बोला जरा,
Hello hello, I love papa,
I love पप्पा असं बोला. हा बोला I love पप्पा.
I love papa,
आता आतमध्ये जा बेडरूम मध्ये आणि तिथून बोला I hate mummy. असं बोलायचंय, कसं बोलायचंय?
I love mummy,
हा आतून बोला I love.
I love mummy papa. एक गाणं गाऊ एक.
हा लवकर बोला, तर कसं बोला.
थांबा. फूलों से नित हंसना सीखो, भौरों से नित गाना, तरु की झुके डालियों से नित सीखो शीश झुकाना, सीख हवा के झोंकों से लो कोमल भाव बहाना, दूध तथा पानी से सीखो मिलना और मिलाना, सूरज के किरणों से सीखो जगना और जगाना, लता और पेड़ों से सीखो सबको गले लगाना, दीपक से सीखो जीतना हो सके अंधेरा हरना,
किती मोठं गाणं आहे, एवढा वेळ डान्स करा ओ पप्पा, ओवी गाणं बोलते, तुम्ही डान्स करा.
पृथ्वी से सीखो प्राणी की सच्ची सेवा करना, जलधारा से सीखो आगे जीवन पथ में बढ़ना, और धुएं से सीखो हरदम ऊंचाई पर चढ़ना.
ओ पप्पा, ओवी गाणं बोलते, तुम्ही हॅलो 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 हॅलो, माझा आवाज कसा येतो ओवी? पप्पा तुम्ही बोला बघूया जरा याच्यात चांगलं काहीतरी बोला.
चालेल.
ओ तो तोंड तोंडात बघतोय की ओव्हर ऍक्टिंग करणार आहे.
चांगलं.
हा, चांगलं काहीतरी बोला.
ह्याचं नाव काय?
डिजिटेक.
माईक आहे का?
हा डिजिटेकचा नाही.
ह्याच्यात आवाज जातो काय?
हा ओवीसाठी काहीतरी बोला.
हा हा, काय नाजूक चीज आहे पण बघण्यासारखी आहे. पण मोठं गिफ्ट दिलं आहे तिच्या मम्मीने त्याला.
हा
हा माईक आहे, आता मी टेस्ट करतो. हा माईकच आहे का बघतो पहिला. Hello hello, 1 2 3 4, hello. हा माईकच आवाज येतोय का बाळा तुला?
हो येतो. आता ते व्हिडिओ स्टॉप केल्यावर कळेल मला किती चांगलं.
हो.
तर हा माईक टेस्ट करून झालेला आहे आणि ओवीचं पण सुंदर गाणं झालंय. कमेंटमध्ये सांगा की हा माईकचा आवाज तुम्हाला नीट येतोय की नाही. चला तर I hope mic मस्त चालतोय. Thank you mummy for this gift. आता ह्याचा पुरेपूर उपयोग करूया. पण आता माझा आवाज कमी यायला लागलाय, मी बघितलं. <laughs> तर मला आता ते माईक हातात धरूनच असं पास पास अँड प्ले तसं करावं लागेल. माझा नाश्ता आहे, कालची पावभाजी उरली होती ती आता खातोय मी. फेवरेट, टेस्टी होती एकदम. होय, तुमचा नाश्ता झाला का? 8 पाव काय पण
काय पण काय.
ए, किती पाव खाल्ले प्रणिता? हा, 4.
मधून कापलेले होते.
मग त्याला 8 नाही बोलत, ते 4 पाव झाले. 8 पाव म्हणजे माहितीये का किती असतात? पागल, घाबरलो ना मी.
मधून कापले.
हा, असं बोला. प्रणिताने माझा डबा पॅक केलाय बघा, काय भारी दिसतोय. चपाती, भात, ढोकळा, फ्लावरची भाजी, फेवरेट वालाची भाजी, चटणी, डाळ. टेडी बेअर खातोय वाटतं. थोडं चमचमीत जेवण जेवल्यावर कसा बारीक होईल मी. Thank you so much for the डब्बा that you give me every day. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गोप्रो चार्जिंग लावला. ओ बाप्पा, साईड सब कुछ. चला डबा भरूया. अरे वा, ओवीचा डबा पण मस्त दिसतोय रे. हा ओवीचा डब्बा. आणि हे माझे 2 लिक्विड भाज्या असतात ना, ते आहेत.
भाज्या दोन लिक्विड नसतात, एक ग्रेव्हीवाली असते आणि एक डाळ असते.
तेच ते, That is that.
That is that.
ते असं ह्याच्यात भरायचं आणि ह्याच्यात भरायचं, म्हणजे कसं हलत नाहीत आणि गळत पण नाहीत. हा भरलाय खचाखच. जेवढा हा ह्याच्यात राहत नाही तेवढाच माझ्या पोटात पण राहत नाही. हा ती बापरे, ही बापरे, चेन नाही. हा लागली लागली, अर्धवट चेन लागते ती.
What is that?
उठा उठा, माझी बॅग तिकडे. घाबरली <laughs> घाबरली.
काय केलं बघ, कसं केलं तिने?
डर अच्छा लगा मुझे.
<laughs>
हे मम्मीकडे दे.
थांबा थांबा.
स्टार्ट करा, स्टार्ट करा, स्टार्ट करा. केलं स्टार्ट. तर आज आहे मंडे. मम्मी हसते तो कॅमेरा हलतोय. आज आहे मंडे आणि आमचा हा आज मॅन इन ब्लॅक मी बनलोय कारण आणि नवीन कपडे सुद्धा आहेत. ओवीचा पण नवीन युनिफॉर्म आहे आणि माझी नवीन जीन्स आणि नवीन सँडल. तर कसं वाटतंय, कोण चांगलं वाटतं? ऑब्विसली ओवी चांगली वाटते.
हा.
सँडल एकदम परफेक्ट आहे पण thank you. असतं काय होई, पोझिशन बरोबर आहे, फक्त आता आवाज काढा विवेक. <laughs> ती मम्मी हसते आहे, हसते. विवेक आवाज काढा फक्त. रेनकोट घाला. हा
लाल तुला झाकडू माकडू म्हणून ही बरोबर आहे.
हा, ऍक्च्युली पप्पांनी शब्द काय वापरला ऐकलं का?
कलर आहे.
लाल मला झाकडू माकडू दिसली असती.
ते काळे कपडे लाल ते झाकडू माकडू.
<laughs> झाकडू माकडू.
हा मग
आणि ही झाकडू माकडू. <laughs> अरे नाही, चांगले दिसताय तुम्ही. होय, मम्मी किती कंट्रोल करते पण हसच.
8 पाव खाल्ले खाऊ कशी बोलते.
नाही, तिचा हिशोब काय होता? एका पावाची
8 पाव नाही खाल्लेले ऍक्च्युली, ती 4 चे तुकडे केले असं झालं. त्या कामात येतात कुठे ना कुठे. हा चला चला, बाय बाय.
मी येते लिफ्ट आता. बाय.
ही बघ, हिचं बघ कसं हालत होत.
द्या इकडे लिफ्टमध्ये जाईपर्यंत.
जादू जादू. चला बाय.
Bye bye Sonia, good day.
bye Bye.
दोन्ही होता.
बटन दाबून टाका. अरे मरताय काय? एवढीशी बॅग. अरे ती रशी कुठे गेली? घट्ट बांधून घेता. ओई तुम्हाला पण असं बांधूनच बसू का असं इकडे, म्हणजे पडणार नाही तुम्ही.
कुठे बांधणार आहे?
ही गाडीची चावीच नाही आणली. हे Siri, call WiFi Jio.
Calling Wi-Fi Jio Mobile.
Hello.
Hello, black स्टॉमची चावीच नाही आणली आहे.
काय हात हलवत गेले खाली, थांबा आता. ओवीला वर पाठवता का?
एक काम, नाही नाही, तुम्ही लिफ्टनी खाली या इकडे प्लीज लवकर.
खाली आम्ही गाऊनवरच आहे, बाहेर नाही पडणार मी.
अरे हा खाली या ना.
खाली येते.
ओके.
खाली येते.
होय, तुमच्यामुळे डबल काम. मग तुम्ही घाईघाई करता ना त्याच्यामुळे. तिकडून फेका, लांबे तिकडे तोडतायत, फेका. एवढा घाणेरडा थ्रो होता ना हा. बाय. ए बस ना. ए मोरया मोरया जय सोय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
बाय प्रणिता.
बाय.
आला रे पाऊस आला. काय आलं? काढू नका, ए काढू नका. हात खाली करा, ते सोडून द्या, ते ड्रेस भिजेल. बॅटमॅन कुठे पडला? बॅटमॅन हा बघ, नशीब भेटला इकडे. रॉबिन बाबूनी दिलाय. हरवला असता तर, हरवला असता तर मग नको, द्या इकडे.
आता मारलं असतं त्यांनी. मी घेऊ?
तर आता आम्ही साईडला उभे इथे शेडमध्ये ओवी सोबत, आणि माझी बाईक उभी आहे तिकडे. ओवीचा गेट उघडतो किती वाजता?
12:05.
12:05ला गेट उघडतो. तोपर्यंत इथे थांबायचं. आतमध्ये का नाही घेत? कशी शाळा आहे तुमची?
माहित नाही.
फायनली गेट उघडलाय आणि आता ओवीला मी सोडतोय शाळेत. जा जा, बाय, गुड डे. हे सावकाश पळू नका. हा फायनली ओवीला सोडलंय. आता आपण जाऊया ऑफिसला. डबल प्रोटेक्शन लावलंय त्याला. मला आता टॉप बॉक्स घ्यायची गरजच झाली आहे. चला, या आतल्या रस्त्याला खूपच ट्रॅफिक आहे म्हणून परत फिरून आता मी MIDC एरियातून चाललोय. या पावसात जेवढी गाडी चालवायला मजा येते तेवढी भीती पण वाटते, कारण ते रस्ते असतात आणि गाडी स्लिप व्हायची पण भीती असते. चला, आणि फायनली मी पोचलोय ऑफिसला.
फायनली पोचलोय, सगळं वाळत घातलंय आणि माझा मित्र पण आलाय पावसातून भिजत. <laughs> ही त्याची बाईक आहे पल्सर 150, 150 ना, क्या बात आहे. माझी पहिली बाईक होती पल्सर 150 जी मी विकली. ये मेज में अरे क्या जगह ढूंढा आपने जाने के लिए, मैं पतला ही. जय शिवराय. आज आला पाऊस, आला फायनली. <laughs> चला, बहुत सही है, बहुत सही है.
जो भी यूज किया उसने.
हॅलो सर, क्या बात है. अरे वा, आज दोन दोन बिन बॅग आहे. आज आरामात बसून काम करूया. गणपती बाप्पा मोरया. मस्त वाटतं ऑफिसमधून व्ह्यू आज. ढग बघ कसे खाली उतरलेत. आणि आमच्या झाडाला कोणीतरी काठी लावली. वा, हे बघा त्याची फुलं वर आली आहेत. मग आता आज डबा लवकर उघडलाय कारण या मॅडमला भूक लागली होती आणि मग तिने वालाची भाजी खाल्ली आहे. कलर मस्त आहे, हेझलनट चॉकलेट, क्या बात आहे. जास्ती गोड नाही ना? जास्ती गोड आहे, जास्ती गोड आहे नाही ना? चला खाऊया. हो, फायनली जेवण झालंय आणि वातावरण मस्त आहे. एवढं जेवल्यावर झोप येते. आल्या आल्या जेवण यासाठी घेतलं कारण भूक पण लागली होती आणि रुचाला पण वालाची भाजी पाहिजे होती. आणि आज आमची कोण टीम येणार आहे असं वाटत नाही मला, कारण 2 वाजत आलेत आता. मंडे असल्या कारणामुळे आणि मंडेला माझे रिपोर्ट्स असतात म्हणून मी ऑफिसला आलो आहे, कारण घरचं नेट तेवढं स्ट्रॉंग नाही आहे आणि ऑफिसच्या नेटवर किंवा इंटरनेट स्पीडवर पटापट काम होतं माझं. Good time.
Coffee बन रही है, फालतू कॉफी पीना पड़ेगा.
मेरे को कॉफी बना, आज मेरी टीम वाले कोई नहीं आए तो बोर हो रहा हूँ मैं आज.
तेरे टीम वाले कोई नहीं है तो बोर हो रहा है, तो ऐसा वीडियो लेगा
हाँ ना, हाँ
और वो भी मेरा.
हाँ, आप कॉफ़ी बना रहे हो वो वीडियो ले रहा हूँ मैं.
काला कॉफी बना रहा हूँ.
हाँ चलेगा. मेरे को 2 shots hot water.
2 shots hot water.
हाँ, 2 शॉट्स ऑफ ब्लैक कॉफ़ी.
अच्छा तेरे लिए बनाऊँ?
हाँ प्लीज.
मैं तेरा कौन लगता है? नौकर लगता है?
दोस्त यार, देखा ये यही बोल के आपने गला दिया दोस्त हो.
दोस्त है?
हाँ? अभी कल उठ के मैं अब अगर अब सुनो ना, कल उठ के मैं बड़ा यूट्यूबर बन गया और मेरे पास 10 लाख आ गया, मैं आपको ऐसे ही दे दूंगा, तो फिर मैं ऐसा बोलूंगा क्या नौकर है?
दोस्त का अर्थ बता.
अरे दोस्त के नाते दूंगा.
अच्छा ऐसा 10 लाख देगा तू?
हाँ 10 लाख एग्रीड
मतलब तेरे पास 2 करोड़ आएगा, तू उससे फिर मेरे को 10 लाख देगा.
देगा देगा. ये देखो एग्री कर रहा हूँ ऑन यूट्यूब,
अग्री करे क्या हगरी कर रहा है?
agree agree on YouTube.
मुझे लग रहा है तू हगरी कर रहा है, क्योंकि ये सच नहीं होगा.
नहीं नहीं यार, होगा होगा.
ठीक है मैं अभी बना रहा हूँ
हाँ ओके ठीक है, कॉफी बन रहा है मेरे लिए. देखो 10 लाख का कॉफी मैं आज पी रहा हूँ मतलब.
कॉफी बन रहे. It's called black coffee.
Okay या
Okay, English में बोलते हैं ब्लैक कॉफी, मराठी में काले लोग का coffee.
हाँ, मराठी में कुछ नहीं. हाँ I know I know,
I am not racist. 2 shots of coffee.
black coffee and hot water.
How many shots of hot water?
नहीं, हॉट वाटर फुल.
तेरे को इतना काला कॉफी चाहिए?
हाँ नींद आ रहा है मेरे को, कोई नहीं आया तो क्या.
काम करना, गटर का पानी पीना और काल मस्त काला ही रहेगा.
<laughs> तो आपका फेवरेट पूछा नहीं मैंने.
मैं पिलाता हूँ, पीता नहीं हूँ।
ए shut up shut up.
ये ले काले लोग का coffee,
Thank you Nick. 10 lakh का कॉफी है मैं.
और गिरा भी दिया ये।
अरे 10 लाख का कॉफी है, देखो इन एडवांस ले रहा हूँ 10.
1 लाख गिर गया नीचे, अभी ये ले।
आता मस्त निकने बनवलेली कॉफी पितो आणि स्पॉटीफायवर शैलेंद्र भारतीच्या आवाजात भगवद्गीता आहे, ती ऐकत काम करूया. काय तुफान पाऊस आहे बघा, क्या बात आहे. असाच पाऊस जर पडत राहिला तर रात्री मला विजिबिलिटी चांगली नसणार बाईक वरून जाताना. मी विचार करतोय आता काम झाल्यावर निघून जाऊ. ओ हो हो हो. आमच्या ओवीसाठी मंच. तर पाऊस वाढलाय म्हणून लवकर निघतोय, कारण रात्री अजून काळोख पडेल. बाय आनंद. चला आता मी निघतोय. पाऊस भरपूर आहे आणि त्याहून जास्त ट्रॅफिक आहे, तर आपल्याला आता सावकाश घरी पोचायचं आहे. आणि मग वडापाव खायची इच्छा होती यार माझा. बघूया कुठे गरमागरम वडापाव मिळतो का. तर झाली आहे तयारी माझी, मस्त बांधलंय. आता जाऊया हळूहळू घरी. 1 तास 27 मिनिटं दाखवतोय. चला, गणपती बाप्पा मोरया. मजबूत ट्रॅफिक लागलाय. हा बघा, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे पण आणि इकडे पण बघू शकता. ट्रॅफिक चारी बाजूने झालेलं आहे, चारी बाजूने गाड्या घातल्यात. सो आता रॉंग साईडने जाण्याशिवाय पर्याय नव्हता. फायनली लागलोय मी आडवली भुतवलीला. भरपूर ट्रॅफिक होतं आणि इथे एस्टिमेटेड टाइम आता 9 वाजल्याचा दाखवत आहे, 7 वाजता निघून फायनली डोंबिवलीत पोचलो. आणि इथे आल्यावर दरवेळी महाराजांचे दर्शन झाले की मनातून एकच जोरात आवाज येतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली घरी पोहोचलोय आणि मला घरी पोचायची एवढी घाई होती की मला वडापाव खायचा पण वाटत नव्हता, कारण तो ट्रॅफिक 2 तास लागले मला यायला. ट्रॅफिकमध्ये अक्षरशः कंटाळलो. पण माझ्या ओवीसाठी खाऊ आणले, ते मी तिला दिलं.
Thank you पप्पा.
एक तुषार काकाने दिलंय.
Thank you तुषार काका.
Thank you तुषार काका. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आता आपण भेटूया उद्या. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
सगळंच.
शुभरात्री.